हर हर महादेव. आज श्रावणातील पहिला सोमवार. आजची शिवामूठ आहे तांदूळ. शिवामूठ व्रत हे विवाहानंतर पहिली पाच वर्षे श्रावणी सोमवारी केलं जातं. विवाहित महिला किंवा कुमारिका देखील शिवामूठ वाहू शकता. प्रत्येक वर्षी तुम्ही ही शिवामूठ वाहू शकता. शिवामूठ एक किंवा तीन वेळा वाहिली जाते. श्रावणामध्ये येणाऱ्या सोमवारी चार प्रकारचं धान्य शिवाला अर्पण केलं जातं. या श्रावणातील प्रत्येक सोमवारी एकभुक्त राहून महादेवाला बेलाची पाने, तांदूळ, सुपारी, गंध, फूल वाहून पूजा करावी आणि या क्रमाने धान्याच्या एक एक मूठ देवावर वाहाव्या. धान्यमूठ उभी धरून व्हावी. या मुठी वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा की शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी पांढरं तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जवस आणि पाचव्या सोमवारी सातू अर्पण करावे. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेला आहे, नक्की पाहू शकता. शिवामूठ नेहमी ओली करून व्हावी, त्यासाठी वरून पाण्याची धार वाहत शिवामूठ उभी अर्पण करावी.